ते म्हटले कोण वैभव काय म्हणजे तो काय काय कसं काम करतो, ओळख व्हावी ह्या हिशोबाने त्यांनी मला बोलवलं होतं.
बरं.
मी अजितदादांना विनंती करतो की हा मतदारसंघ तुम्ही राष्ट्रवादी Congress सोडवून घ्या, त्रिपूर्ण लढतीचा प्रयोग इथं करूया.
सर्वांचं स्वागत आहे. दोन दिवसापूर्वी SharadPawar साहेबांचा Sangli दौरा होता आणि या दौऱ्यामध्ये आटपाडीतील आणि खानापूरमधील काही नेत्यांनी पवार साहेबांची भेट घेतलेली आहे. यामध्ये राजेंद्र अण्णा देशमुख असतील, माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील असतील आणि तसेच वैभवदादा असतील, यांनी पवार साहेबांची भेट घेतली होती. या भेटीमध्ये नक्की काय चर्चा घे झालेली आहे ते आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल की तुम्ही भेट घेतली होती पवार साहेबांची आणि याच्यामध्ये काय चर्चा झाली?
माझी परवाची बाईट तुम्ही बघितली असेल. आदरणीय पवार साहेबांनी असं आम्हाला सूचना दिल्या होत्या की तुम्ही Sangli जिल्ह्यात येतोय, तुम्ही हनुमंतराव साहेबांचे वारसदार आहात, हनुमंतराव साहेब माझ्याबरोबर होते, जे सात आमदार शेवटचे जे साहेबांच्यावर राहिले त्याच्यामध्ये हनुमंतराव पाटील साहेब होते. ते म्हटले कोण वैभव काय म्हणजे तो काय काय कसं काम करतो, ओळख व्हावी ह्या हिशोबाने त्यांनी मला बोलवलं होतं.
बरं.
त्याच्यामध्ये राजकीय अशी कुठली चर्चा झाली नाही आहे, कारण की राजकीय चर्चा करण्याच्या निमित्तानं अजून वाटप जागांचं व्हायचं आहे. मी परवाच्या पण बाईटमध्ये असं सांगितलेलं आहे की महायुतीमध्ये अजून हे मतदारसंघ कुणाला जाणार आहे हे अजून काय डिक्लेअर झालं नाही. प्रत्येकजण आपापल्या परीने मागतोय, त्यामुळे महायुतीमधून अजून कुणाला मिळालं नसल्यामुळे मी काय तो वेगळा निर्णय घेणं काय करणप्राप्त नाही.
अण्णांनी काल बोलताना असं सांगितलं गेलं की सदाभाऊ आणि मला पवारसाहेबांनी कामाला लागायला सांगितले.
साहजिकच आहे. आता त्यांनी ते ते आता मी राष्ट्रवादी अजितदादा गटाचा किंवा राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष आहे. आदरणीय सदाशिव भाऊ आणि SharadPawar साहेबांचे संबंध आपल्याला माहिती आहेत. भाऊनी काही खुल्यापणानं कधीही आमच्याबरोबर आहे किंवा माझ्याबरोबर आहे असा कधी विचार त्यांनी मांडलेला नाही आहे. राजकारणामध्ये माझे वडील आहेत, आमचे नेते आहेत, तो आदेश देतील तो अंतिम आमच्यासाठी. तरी परंतु आजच्या ह्या स्टेजपर्यंत तरी आदरणीय राजेंद्र अण्णा असतील, सदाशिव भाऊ असतील, हे एका विचारानं ह्या मतदारसंघातलं राजकारण करावं, त्यांनी योग्य राजकीय निर्णय घ्यावेत ह्या मताचा मी पण आहे.
काल अण्णांनी बोलताना सांगितलं की मी ठामपणे लढणार आहे, मग तुमचा निर्णय काय असणार? तुम्ही लढणार आहे?
मी लढणार आहे म्हणून मागच सांगितलं तुम्हाला, म्हणजे मी पाच वर्षाला सातत्यानं सांगतोय, मी काय त्यांना कधी अंडर एस्टिमेट करत नाही आहे, पण मी गेली पाच वर्ष मी तुम्हाला आपल्याला सांगितलं, मी आता महायुतीतर्फे आधी हे करतोय की राजेंद्र अण्णा राय सॉरी मी अजितदादांना विनंती करतोय की हा मतदारसंघ तुम्ही राष्ट्रवादी Congress सोडवून घ्या.
कोणत्या पक्षाचं तिकीट हातात घेणार किंवा अपक्ष लढणार आहे?
जर तो नाही सुटला तर मैत्रीपूर्ण लढतीचा प्रयोग इथं करूया, ज्याचं कॅलिबर असेल त्यांना त्या पद्धतीने निवडून यावं, त्याची ताकद आजमावं, असा माझा पहिला प्रयत्न आहे. जर तसं नाही घडलं तर योग्य विरोध योग्य राजकीय निर्णय आपण घेऊया.
श्रीकांत शिंदेंनी खानापूर आटपाडीमध्ये येऊन तिकीट सुहास बाबरांना तिकीट पण जाहीर केले, मग महायुतीला आता एक तिकीट गेलेलं आहे.
श्रीकांत शिंदे हे एका पक्षाचे नेते आहेत, ते महायुतीतल्या एका घटक पक्षाचे नेते आहेत. महायुतीचा निर्णय हा एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा, Devendrafanvis साहेब हे एकत्रित बसून घेतील.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, MandeshPrime.
सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.